मी आज सकाळी दिल्लीवरून निघालो आणि निपाणी आणि नंतर दोन कार्यक्रम करत थोडा उशीर झाला, याबद्दल आपल्या सगळ्यांची क्षमा मागतो. आज आपण सगळ्यांनी मिळून मराठा समाज सांगलीचा जो अमृत महोत्सव आहे त्या निमित्ताने पुतळ्याचं अनावरण आणि एक सभागृह देखील या ठिकाणी त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ तयार केला आहे. सर्वप्रथम अमृत महोत्सवाच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो, आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. मला अतिशय आनंद आहे की छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ महाराष्ट्रापुरतं नाही तर आपल्या देशाच्या इतिहासातलं असं व्यक्तिमत्व आहे की झाले बहु होतील बहु पर या समान कोणी नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचं वर्णन यशवंत, कीर्तिवंत, वरदवंत, सामर्थ्यवंत, जाणता राजा, निश्चयाचा महामेरू, बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी असं त्यांचं वर्णन केलेलं आहे. रयतेचा राजा, जाणता राजा आणि राजाच्या आदर्शाबद्दलची जेवढी काही गुणविशेषता असेल त्या प्रत्येक कसोटीवर 100% उतरणारा राजा, आदर्श पुत्र, आदर्श पिता, आदर्श शासक, कर्तव्यनिष्ठ, न्यायनिष्ठू आणि रयतेबद्दल पूर्ण समर्पित भावनेने काम करणारा त्यागी तपस्वी राजा हे खऱ्या अर्थाने त्यांचं स्मरण आहे. आपल्या सध्याच्या याच्यामध्ये एक सेक्युलर शब्द बराच प्रचलित आहे. सेक्युलर शब्दाचं इंग्लिश डिक्शनरीमध्ये अर्थ आहे सर्व धर्म समभाव. धर्मनिरपेक्षता हा अर्थ नाही आहे. आणि शिवाजी महाराजांच्या इतिहासामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळी त्यांनी लढाई जिंकल्यानंतर कधीही कुठल्याही अन्य धर्मीयांच्या मंदिरावर, पूजास्थानांवर कधी हल्ला नाही केला. युद्ध जिंकल्यानंतर ज्या आमच्या भगिनी असतील शत्रुपक्षाकडल्या त्यांना सन्मानाने त्यांची ओटी भरून आणि त्यांना पातळ शाल, जे श्रीफळ जे काय असेल ते देऊन त्यांचा यथोचित सत्कार करून त्यांना त्यांच्या घरी पोहोचवून दिला. छत्रपती शिवाजी महाराजांचं धोरण विस्तारवादी नव्हतं.
आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आणि अन्य देश आपल्या आजूबाजूला आहेत त्याच्यामध्ये एक मोठा फरक आहे. आपण खऱ्या अर्थाने आपल्या संस्कृतीमध्ये असं म्हणतो की पहिले विश्वाचं कल्याण हो, असं कधी म्हणत नाही की माझं कल्याण पहिले हो. आणि म्हणून सर्वांच्या बाबतीमध्ये मनामध्ये सहिष्णुता, सर्वसमावेशकता, सहजता, सरलता, सौजन्यता हे राजांच्या व्यक्तिमत्वाचं सगळ्यात मोठं गुण होतं. मी तर दिल्लीमध्ये आणि नागपूरलाही माझ्या घरी, माझ्या कार्यालयात छत्रपती शिवाजी महाराजांचं पूर्ण फोटो ठेवून नेहमी काम करत असतो. कारण जेव्हा जेव्हा मनामध्ये दोन विचार येतात त्या त्यावेळी महाराज असते तर त्यांनी काय केलं असतं यावर त्याचं उत्तर मिळतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी आदिलशाहीशी, मुघलशाहीशी, निजामशाहीशी टक्कर दिली आणि खऱ्या अर्थाने त्यांच्याबरोबर त्यांनी जे मावळे गोळा केले, 3.5 लाखाची फौज घेऊन शाहिस्तेखान पुण्याच्या शनिवारवाड्यात मुक्कामाला होते, पण राजांनी आपल्या 14-15 सवंगड्यासह शनिवारवाड्यावर अटॅक केला आणि शाहिस्तेखान शेवटी आपली फौज सोडून तिथून पळून गेला. हा इतिहास आपण बघितला आहे. इतिहास आपल्याकरता याकरता महत्त्वाचा आहे की भूतकाळाच्या इतिहासाचं वर्तमान काळात जर स्मरण केलं तर भविष्यकाळ कसा घडवायचा याची प्रेरणा त्या इतिहासातून मिळते. स्वप्न कितीही सुंदर असली तरी ती डोळ्याच्या मागे आपल्या मनामध्ये, आपल्या डोक्यामध्ये साठवून असतात. सत्ता ही डोळे नष्ट करू शकते, पण डोळ्यामागे दडलेली स्वप्न मात्र कधी नष्ट करू शकत नाही. हे शिवाजी महाराजांनी आपल्या आयुष्यात सिद्ध करून दाखवलं. ज्यावेळी आग्र्याच्या किल्ल्यामध्ये औरंगजेबाने त्यांना अटक करून ठेवलं होतं, त्यावेळी आता स्वराज्यावरचा सूर्य मावळलेला आहे असे लोक चर्चा करायला लागले होते. त्या कठीण प्रसंगातून देखील त्यांनी मात करून ते पुन्हा वापस आले आणि हिंदूपत पातशाहीची स्थापना करत त्यांनी पराक्रमाचा इतिहास घडवत पुन्हा राज्य केलं. खरं म्हणजे ज्या व्यक्तीचा जन्म होतो त्याचा मृत्यू अटळ आहे. एका गोष्टीचं आपल्या सगळ्यांना नेहमी दुःख असतं की समाजाला ज्या माणसाची आवश्यकता असते त्या माणसाचं अकाली निधन समाजाला खूपच एक प्रकारे समाजाला स्तंभित करणार असतं. विवेकानंदांचं आयुष्य खूप कमी होतं, छत्रपती शिवाजी महाराजांनाही पण खूप कमी आयुष्य मिळालं. पण लोकमान्य टिळकांनी जीवनाचं सार सांगितलेलं आहे की एखादा माणूस आपल्या जीवनात जगला किती यापेक्षा जीवन जगला कसा याला जास्त महत्त्व आहे. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनामध्ये त्यांनी अतिशय कमी वेळामध्ये एक प्रकारे हा इतिहास घडवला.
राजमाता जिजाऊंनी त्यांच्यावर जे संस्कार केले, त्यांचं जे व्यक्तिमत्व घडवलं आणि त्यातूनच त्यांची मातृभक्ती आणि पितृभक्तीचा तर परिचय झालाच, पण सर्वसमावेशकता आणि सर्व धर्म समभाव हे खऱ्या अर्थाने आदर्श तत्व आणि विचार त्यांनी आयुष्यात त्याचं पालन केलं. सहिष्णुता, समता, सौहार्द आणि सामंजस्य ही आपल्या संस्कृतीची विशेषता आहे. पण एकीकडे सौजन्यता, सहिष्णुता, समता, सौहार्द दाखवत असतानाही राजा न्यायनिष्ठ किती असतो, कठोर किती असतो आणि वेळ प्रसंगी जर आपल्या जवळच्याही माणसाने जर काही स्वराज्याकरता गुन्हा केला असेल तर त्याला कठोर सजा देण्याकरताही कधीही त्यांनी विचार केला नाही, असं आदर्श नेतृत्व त्यांचं होतं. राजा कसा असावा, राजांनी काम कसं करावं, राजांनी रयतेचं रक्षण कसं करावं, राजाची न्यायप्रिय वृत्ती कशी असावी आणि राजांनी सर्व सगळ्यांना बरोबर घेऊन सामावून घेऊन सगळे आपले असं समजून काम कसं करावं याचं उदाहरण आहे. आज ज्यांचा जन्म होतो त्यांचा मृत्यू अटळ आहे, याला यावच्चंद्र दिवा करू हा नियम, याला कोणी अपवाद नाही. पण आज आपण जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मरण करतोय, आपल्या सगळ्यांना सातत्याने एक विचार असा केला पाहिजे की शिवाजी महाराजांच्या जीवनामधून आपल्याला एखादी गोष्ट काय घेण्यासारखी आहे. No one is perfect and no one can claim that he is perfect. उत्तम, अधिक उत्तम, सर्वोत्तम, up to infinity. You cannot catch your own image असं म्हटलं जातं. त्यामुळे आपण सगळे काही परिपूर्ण नाही, आपल्यामध्ये कोणी पूर्णांक नाही, आपण अपूर्णांक आहोत. पण इतिहासामधल्या या थोर पुरुषांकडनं आपण काय घेऊ शकतो, कोणती गोष्ट आपण स्वीकारू शकतो याचा निश्चितपणे विचार करण्याची आवश्यकता आहे. कुठलाही व्यक्ती हा जात, पंथ, धर्म, भाषा आणि सेक्सने मोठा नाही आहे, हा गुणाने मोठा आहे आणि त्याच्या गुणावर आणि कर्तृत्वावर आपण विश्वास ठेवून काम केलं पाहिजे. मी पण लोकसभेला उभं होतो, माझ्या मनात संभ्रम होता. मी ठरवलं की मी जातीयवाद पाळणार नाही, अस्पृश्यता पाळणार नाही, जातीच्या द्वार मतं मागणार नाही. मी लोकांना स्पष्टपणे सांगितलं, ज्यांना मत द्यायचं आहे त्यांनी द्या, ज्यांनी नाही द्यायचं आहे नका देऊ. जो देईल त्याचंही काम करीन, जो देणार नाही त्याचंही करीन, पण मी माझ्या तत्वाशी कॉम्प्रोमाइज करायला तयार नाही. आणि माझा अनुभव चांगला आहे. राजकारणामध्ये, पॉप्युलर पॉलिटिक्समध्ये कास्ट, कॅश अँड क्रिमिनल हे मोठे ग्रेडियंट बनलेले आहे.
आपल्याकडे नाही आहे असं तुमच्याबद्दल नाही बोलत आहे मी. <laughs> त्यामुळे आपल्या सगळ्यांना जर याचं शुद्धीकरण करायचं असेल तर महाराजांच्या कर्तृत्वाचं, गुणवत्तेचं आणि त्यांच्या शासन पद्धतीचं, प्रशासकीय कौशल्याचं अनुकरण विशेषतः राजकारणात असणाऱ्या लोकांनी जास्त केलं पाहिजे. आपण जयंती आणि पुण्यतिथी या उत्सवात साजरा करतो, पण खऱ्या अर्थाने त्यामागे असणारा भावार्थ हाच आहे की थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या समान व्हावे हाच सापडे बोध करा. मला अतिशय आनंद आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायाशी सगळे सुख, संपत्ती, सत्ता लोळण घेत असताना देखील उपभोग शून्य स्वामी म्हणून त्यांनी आरामात न राहता हे तर रयतेचे राज्य आहे असं म्हणून त्यांनी सर्वसामान्याची प्रामाणिकपणे सेवा केली, त्याच्या उद्धाराकरता, विकासाकरता सातत्याने प्रयत्न केला. आज छत्रपती शिवाजी महाराज आमच्यामध्ये नाही आहेत आणि हे काळाच्या ओघात सत्य आहे की जो जन्माला येतो त्याचा मृत्यू पण अटळ आहे. पण आज जेव्हा आपण त्यांचं स्मरण करतो, आज जेव्हा आपण कधी त्यांची जयंती पुण्यतिथी करतो, त्यांची स्मारकं उभी करतो, त्यामागे उद्देश हाच आहे की त्यांच्या जीवनामधून एखादी गोष्ट आपल्यालाही घेण्यासारखी आहे का, आणि ती जर असेल तर मला असं वाटतं की ती आपल्यापैकी प्रत्येकाने घेण्याचा प्रयत्न केला तर या युगप्रवर्तक राजाचे एवढे मोठे गुण आहेत की एक एक गुण जरी घ्यायचा प्रयत्न केला तरी मला असं वाटतं की आपला समाज, आपला देश हा निश्चितपणे आज आहे त्यापेक्षा अनेक पटींनी पुढे गेल्याशिवाय राहणार नाही. Atmanirbhar Bharat, $5 trillion economy, third largest economy, विश्वगुरू आपण हे म्हणतोय, पण ते व्हायचं असेल तर आपल्याला बदलावं लागेल. लोकांना बदलण्याचं आव्हान करणं सोपी आहे, पण बदलण्याची सुरुवात स्वतःपासून केली पाहिजे आणि त्याकरता या युगप्रवर्तक राजाचा आदर्श, त्यातली गुण, त्याच्यातली विशेषता, कार्य, कर्तृत्व, त्याचा जीवनपट यातलं जेवढं अनुकरण आपल्याकडे होईल तेवढ्याच प्रमाणामध्ये आपला समाजामध्ये गुणात्मक परिवर्तन होईल. मला अतिशय आनंद आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या या विचाराचं जागरण व्हावं, शिवाजी महाराजांचा विचार पुन्हा एकदा नवीन पिढीसमोर पोहोचावा, शिवाजी महाराजांचं कार्य, कर्तृत्व, नेतृत्व, गुणवत्ता ही विशेषतः तरुण पिढीला समजावी, त्यांना प्रेरणा मिळावी या भावनेने आपण आज हा कार्यक्रम केलेला आहे. मला विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य, कर्तृत्व, व्यक्तित्व, नेतृत्व आदर्श राजा म्हणून त्यांचं असणारं कार्य ही भविष्यातल्या अनेक पिढ्यांना प्रेरणा देत राहील. आणि तुम्ही या ठिकाणी निर्माण केलं जे स्मारक आहे तेही पण मला असं वाटतं की तेही प्रेरणेचं एक भव्य स्थान बनेल. एक गोष्टीची विनंती मी करतो की काळाच्या ओघामध्ये काळ बदलला आहे. मी आमच्याकडे इलेक्ट्रॉनिक्सचा उपयोग करून आम्ही एक फाउंटेन तयार केलं आणि त्याचं संगीत AR रेहमानचं आहे, कॉमेंट्री गुलजार साहेबांची हिंदीत आहे, अमिताभ बच्चनची इंग्लिशमध्ये आहे, मराठीमध्ये नाना पाटेकरची, आणि 5 ऑस्कर विनर आहेत ज्यांनी कॉन्ट्रीब्यूट केलं. आर्किटेक्ट फ्रान्समधला आहे आणि जगातलं सगळ्यात सुंदर हे केलं आहे. आणि त्याच्यावर मोठा स्क्रीन आहे असा, या तुमच्या हॉल एवढा पाण्यात स्क्रीन तयार होतो आणि त्याच्यावर सगळं बघायला भेटतं. तर शिवाजी महाराजांचं जीवन आता टेक्नॉलॉजीचा उपयोग केला पाहिजे, कारण आता लोक पुस्तकं कमी वाचतात. आजकाल लोक यूट्यूबवरच्या छोट्या छोट्या रील्स पाहतात, एवढ्या पाहतात. मी काही मीडिया सावी नाही, पण मलाही 3 लाख रुपये महिना मिळतो, कारण पाहणारे जेव्हा ऐकतात त्याचे पैसे तुम्हालाही मिळतात. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये छोट्या छोट्या शब्दांमध्ये आपल्याला नवीन पिढीसमोर कसे शिवाजी महाराज पोहोचतील याच्याकरता टेक्नॉलॉजीचाही उपयोग केला पाहिजे. आज मी बाकीच्या विषयावर काही बोलणं योग्य होणार नाही, मला चिठ्ठी आली आहे, त्यामुळे हा कार्यक्रम लक्षात घेता मी सांगली जिल्ह्यात काय केलं आणि काय करणार ते काही बोलत नाही, ते तिथे बोललो होतो आता. या ठिकाणी शिवाजी महाराजांशिवाय दुसरं काही बोलणं उचित होणार नाही, पण एवढंच तुम्हाला सांगतो की सांगली जिल्ह्याचं गेल्या 60-70 वर्षात जेवढा विकास झाला नाही तेवढा राष्ट्रीय महामार्गाचा विकास या 10 वर्षात झाला. आणि आता मुंबई ते बेंगलोर द्रुतगती महामार्गाची सुरुवात होते. पहिलं 10,000 कोटीचं काम अटल ब्रिज जिथून सुरू होणार आहे तिथून सुरुवात होणार आहे. आणि सांगली जिल्ह्यातल्या, सातारा जिल्ह्यातल्या दुष्काळी भागातून मुंबई ते अटल सेतू ते पुणे 1.5 तासात आणि पुण्याच्या रिंग रोडहून बंगलोर 4.5 तासात, म्हणजे मुंबई ते बंगलोर 8 तासात नक्की होईल आणि त्याचा नक्की उपयोग आपल्या सगळ्यांना होईल असा विश्वास व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादाने आपल्या सगळ्यांचं जीवन मंगलमय हो अशी शिवचरणी प्रार्थना करतो.